जोडून या कर चरणी ठेवीला माता, परासावावे विनंती माझी सद्गुरुनाथा. श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा, आदि आदि भवताप वारुणी नारायण जीवा. उठा उठा
श्री साईनाथ गुरु कमल कमल द्यावा, आदि व्याप भवताप पारुणी नारायण जीवा.
गेली तुम्हा सोडून या भवतव रजनी विजया, परी अज्ञानासी तुमची फुलली योग माया. शंभुल्या उपायत्निंगिते भिजला साराया, तुम्ही तेथे चारुण द्यावा सुख जगताराया. भक्त सत्काल धरुणी जे तुम्हान शरणे, त्याया सोते दर्शन कालियुगी केले. त्या नसता तुम्हास पावली
मनोवासना.
समाधी उतरून या गुरुतला मशिदी गळे, तदेव वचनोक्ती मधुर स्थिती साकडे. अजित कृती सद्गुरु अखिल पातक भंजना.
समर्थ गुरु साईनाथ पूर्वे मनोवासना, समर्थ गुरु साईनाथ पूर्वे मनोवासना.
आस सुमया पालन करना,
साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
जाना तुमने जगत पसारा, सब ही झूठ जमाना.
जाना तुमने जगत पसारा,
सब ही झूठ जमाना. साई रहम नजर करना,
बच्चों का पालन करना, बाबा रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
मैं अंधा हूँ बंदा
मुझको राह दिखलाना, मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझको राह दिखलाना.
साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना, बाबा रहम नजर करना.
ओम साई, जय साई. आता थोडी आरती झाली आहे, आता चहा घेणार आणि आमची पदयात्रा सुरू होणार. आजचा पाचवा दिवस.
ओम साई.
ओम साई.
सर चला थोडं चाय पिऊ. आज चाय सोबत आहे गुड्डे बिस्किट आणि आपला फेमस कोरा चहा. बस बंद कर बंद कर. की बघू शकता इथे पब्लिक आहे चाय प्यायला. हो साईराम. रोहित चाय पिते का?
हो, आता मी चाय पिलाय तो.
चला.
ओम साई, जय साई. आजचा पाचवा दिवस आहे. आता सकाळी आम्ही पालखी घेऊन निघत आहे. सतरा किलोमीटरचा प्रवास आहे, त्याच्यानंतर बारा किलोमीटरचा आहे आणि त्याच्यानंतर पंधरा किलोमीटरचा आहे. ओम साई.
महाराज की जय. ओम साई.
जय साई.
ओम साई.
जय साई.
साई साई साई.
बाबा साई.
साई साई.
बाबा साई.
ओम साई.
जय साई. जय साई. जय साई. जय साई. जय साई. जय साई. जय साई. तर साईराम मंडळी, आपला प्रवास सुरू झालेला आहे पदयात्रेचा. बाकी सकाळचे वाजले साडेपाच. बघू शकता आपली मंडळी. साईनाथ महाराज की ओम साई.
जय साई.
तारीफ तेरी निकली है दिल से, आए हैं लब पे बन के सवाले, शिरडी वाले साई बाबा आया हूँ तेरे दर पे सवाली.
घन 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 घंटा बाजे,
गन गन गन
घन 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 घंटा बाजे. ओ साईनाथ शिव शंभू भजे, गौरीनाथ शिव शंभू भजे.
ओ डम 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 डमरू बाजे, डमरू बाजे साईनाथ.
ओ मेरे साई. बाबा रे आजा रे साई रे हो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साई, जय साई. आता बाबांची आरती झालेली आहे. आता सर्व पाल पदयात्री भोजन करणार आणि पुढचा प्रवास चालू करणार. पुढचा प्रवास पंधरा किलोमीटरचा आहे. जय साईराम.
तर आपण प्रवास सुरू केलेला आहे आणि आपल्याला जेवणात वगैरे दाखवायला नाही भेटला आणि पालखी निघताना पण दाखवायला नाही भेटला, काही कारणामुळे भेटला नाही ते. बाकी आता गुरुजी सांगतील आपल्याला काय आहे.
शिव साई मित्र मंडळ (कचोरे कोळीवाडा).
हां,
आता आम्ही जेवणाच्या स्पॉटवरून निघालो आहे. वस्तीच्या ठिकाणी पंधरा किलोमीटर आहे. ओम साई, जय साई.
जय साई. जय सेवक बघा. आणि आमचे बोला
या फालुदा खायला या.
आणि आमचे रामायण आहे ना, आणि यांची ता पलाची म्हणजे राज आहे जी स्टिंग स्टिंग पिओ भागते जाओ.
जिरा सोडा आणि स्ट्रिंग घेतलेले.
थोडं धान्य पाहिजे होतं, भेटेल का?
हॅलो, काय हा भेटेल ना तुम्हाला पालखीसाठी संपूर्ण काय पाहिजे ते मला भेटेल.
धान्य पाहिजे होतं थोडं, भेटेल का? आपल्याकडे काय काय आहे?
तुम्हाला काय हवे ते मिळणार.
आम्हाला डाळ पाहिजे होती, मूग डाळ.
डाळ तुम्हाला काय चणे वाटाणे ते लागेल ते आम्ही देऊ.
कसं लावणार तुम्ही रेट?
काय रेट तर आम्ही सवचला आम्ही पूर्ण देणार शिर्डीसाठी पदयात्रा.
तेल पण आहे का आपल्याकडे?
हा वेळ आहे, तुम्ही बोला ते आम्ही द्यायला तयार आहे.
चला आपण भेटूया नंतर. येताना येताना जाताना घेऊन जाऊ का?
हा चालेल, धन्यवाद. जाताना नाही, जेव्हा पालखी जाते तेव्हा तुम्हाला काय सहकार्य तुम्हाला सर्व भेटेल.
चालेल. आमच्या आता गावातले फडणवीस साहेब आणि त्यांच्यासोबत आहेत, त्यांनी तोंड लपवलेलं आहे, त्यांचे सहकारी. बघू एकदा कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय, मस्त.
बरं वाटतंय का एकदम गाडीमध्ये बसून?
ओके,
आम्हाला बंगला नको, आम्हाला झोपडी पाहिजे असं बोलणारे तुम्ही होते, पण आता नाही राहिले आमच्यामध्ये तुम्ही आता तसं. चला मॅना, मी काय बोलता, पुढे एवढी मेंढरात दोन तीन घ्यायची का?
घेऊ ना.
बरोबर. <laughs> धनगराची
नंगाराची आहे आपल्या याची आजी मांडवायची सगळी मेंढरं.
बांधवायची मेंढर आहेत, बघू शकता कशी लाईनीशीर.
चाललेले आहे.
ती लाईनीशीर चालतात, पण आपले पालखीतले पोरं नाही चालत.
वारकरी बोलण्याचं
याला बोलतात काय आता बोलू, जाऊ दे, शब्दच नाही. हा ना, बोला कसं.
मुका जनावर शिस्त आहे, पण माणसाला शिस्त नाही बोलणार.
हा हा तेच तर. त्याला एवढं बोलून दोन शब्द संपवू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाटाडाडान. आले आले.
आता आलेलो आहे आम्ही उसाचा रस प्यायला.
हा, अजून काही?
हा, अजून काही नाही, कोराच्या पाहिजे फक्त.
कवा देशाल तुम्ही?
हा
बुवानी पालखी बोलवले. अय बुवानी पालखी बोलवले.
हा, त्याच मी विचार करता, पालखीची माणसं येतात ना, पालखी काय दिली?
<laughs> काही नाही, आम्ही टाकलो नाही, आम्ही कमीपणा घेतला आता.
हा का?
नको आमच्या. हा माहिती नाही ते काही.
पालखी कशाला पलवले?
चाय प्यायला पण नाही थांबवली. <laughs> मग धावतच येल्यान.
धावत धावत नाही ना गेला
आता आमचे रामगुरुजी मागे आहेत, आम्ही कसं जाणार पुढे?
तरी करतो बरं, पालखी दिसत ना बरं, कुठं गेलीच का अजून?
तो स्कॅनर दिला, तो जीपे मारून टाकला घेत चल.
घे ना तू बस का.
<laughs> तर आपले साई सेवक थोडेसे विश्रांती घ्यायला बसलेले आहेत, बघू शकता. मनोज साई बोला, कसं काय कसं काय चाय कसा लागतो?
ओम साई. चांगला आहे, मस्त, व्यवस्थित.
चांगला आहे का? थकले बोलतो तुम्ही खूप.
नाही नाही, थकलो नाही, चाय प्यायला थांबलोय.
खरं का? नाही थकत नाही का? इरादे रोज बनते, बोलो बोलो ना आगे. जिन्हें बाबा बुलाते लेकिन चल के.
जय साई बाबा. चलते.
हाँ, अभी कल से सेवा करो कुछ, बरोबर आहे का नाही?
ओके, ओम साई.
ओम साई. शकता विजय दादाकडे एक टॅलेंट आहे, तो संत्री खूप छान फोडतो आणि पटापट पण सोलतो एकदम. बघा, झेंडा घे, झेंडा घे, चाय पिला का लगेच? काय रे, तू पण शिकला वाटतं आर्यन संत्री फोडायला, कडकणार रे.
हे घ्या, चला.
साईराम.
बाबा साईराम.
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. चला, ओम साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई.
जय साई, ओम साई, ओम साई,
तर आपण रात्रीच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे आणि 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 या स्टॉपशी आपलं खूप एक नवीन नातं आहे.
दुसरी सुनबाई इथं फोटो आहे इथं.
गेल्या वर्षीचं पण म्हणजे झाला होता किस्सा. तर ओम साईराम मंडळी, आपल्या आरतीची तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पंचारती तयार झालेली आहे, अष्टगंध पण आणि गुरुजी पण तयार झालेले आहेत. आता थोडं दहा पंधरा मिनिटात आपण आरती सुरुवात करू, तोपर्यंत गुरुजी काहीतरी बोलतात, बघू.
शिव साई मित्र मंडळ (कचोरे कोळीवाडा) आजचा आमचा पाचवा दिवस. आज थोड्या वेळात आमची आरती होईल. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात भजनाचा उत्साह भक्तमंडळी करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर भोजन होईल. ओम साई, जय साई.
गुरु साईनाथ महाराज की.